नमस्कार, aakashammarathinews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेडचे काँग्रेस खासदार वसंत चव्हाण यांचे निधन झाल्याची दुर्दैवी बातमी समोर आली आहे. हैदराबाद येथील केम्स रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. पहाटे तीन वाजताच्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या दोन आठवड्यापासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. यकृतामध्ये इन्फेक्शन झाल्यामुळे वसंत चव्हाण यांना नांदेडमधील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांना श्वास घेण्यास अडचण येत होती, तसेच कमी रक्तदाबाचा त्रासही होत असल्याचे डॉक्टरांनी सांगितले होते. त्यानंतर चव्हाण यांना एअर ॲम्ब्युलन्सने हैदराबादला नेण्यात आले होते.
देगलूर शहरामध्ये पाहू शकता की वरवंडकर साहेब जोडले गेले आहेत. वरवंडकर साहेब, आज नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण आज नांदेड जिल्ह्यात संपूर्ण शोककळा पसरली आणि आज अनेकांचे आज अश्रू आवरणा गेले, काय सांगाल?
आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं दुर्दैवी निधन झालं झाल्याचं समजलं. त्यावरून नांदेड जिल्ह्यात देगलूर तालुक्यात अतिशय शोककळा पसरलेली आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा एक नवनिर्वाचित खासदार अशा अपघाती निधन होणं ही अतिशय दुःखाची बाब आहे. म्हणून महाविकास आघाडीला सुद्धा याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. या दृष्टीने खासदार साहेबाचं जे दुःखद निधन झालं त्याबद्दल मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या दुःखातून सावरण्याची त्या सर्व कुटुंबियांना ईश्वर शक्ती देवो अशी मी प्रार्थना करतो.
तालुका अध्यक्ष श्वेता बसवराज पाटील आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ताई, काय सांगाल की एक चांगला नेता आपल्यातून निघून गेला आहे आणि नांदेड जिल्ह्यात पूर्ण नांदेड जिल्हा आज दुःखाचा डोंगर.
आजचा जो दिवस आहे तो खूप शोकाकुळ दिवस आहे. आमदार साहेबांची तब्येत आठ दहा दिवस झाले खूप अस्वस्थ होती, तरी आम्हाला सर्वांना आशा होती की ते बरे होऊन घरी येतील, पण दुर्दैव असं की त्यांचं आज म्हणजे अंत्यविधी झालेला आहे. तरी मी सगळं देगलूर तालुक्याच्या वतीने आणि मनापासून त्यांचे शोकाकुळ व्यक्त करते आणि साहेबांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना करते.
मी आज पंचवीस तीस वर्षापासून साहेबाचा एक पाईक म्हणून होतो. आज जी मिरवणूक साहेबाची काढायची माझी इच्छा होती, आज अंतिमसाठी मला माझं भाग्य कसं खराब आहे. आज साहेबांसाठी मी माझ्यासाठी साहेब असे माझे दैवत होते आणि एक गोरगरीब सामान्य कार्य कार्यकर्ता होतो मी. मी मुस्लिम समाजाचा असतानाही मला एक अभिमान होता की मी कोणत्या समाजाचा नाही, फार मोठ्या समाजाचा असं मी स्वतः नेता आहे असं मला त्यांच्याजवळ गेल्यावर वाटत होतं. त्याच्या बाहेर आल्यानंतर मला कळायचं की मी हाफिज खान एवढा मोठा कसं काय झालो. वसंतराव चव्हाण साहेबांचं नावानं मला जिल्हा पुढे ओळखते. त्यासाठी ही दुःखाची घटना आहे माझ्यासाठी साहेब.
जसं की पाहू शकता.
नवनिर्वाचित खासदार स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेबांचं ज्या दिवशी आम्ही देगलूरला तेरा ऑगस्टला महाविकास आघाडीच्या वतीनं मेळावा आणि सत्कार ठेवलो होतो, नेमकं त्याच दिवशी चव्हाण साहेबाची तब्येत बिघडली आणि त्यांना हैदराबादला स्थलांतर करण्यात आलं. तेरा ऑगस्टपासून त्यांनी कालपर्यंत मृत्यूशी झुंज दिली आणि अखेर त्यांची प्राणज्योत मावळली. ही घटना सकाळी समजल्याबरोबर एकदम असं न पेलून येणारं दुःख असं झालं. संपूर्ण नांदेड जिल्हाच नव्हे तर अख्खा maharashtra या दुःखामध्ये सहभागी झालेला आहे. मी सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेबाला विनम्र अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या संकटातून चव्हाण कुटुंबाला सावरण्याची ईश्वरानं त्यांना शक्ती देवो अशी मी प्रार्थना करतो.
सर आपल्यासोबत आहे. सर, काय सांगाल की एक चांगला नेता हरपला आहे ना आपल्यातून आज?
चांगला नेता हरपला आणि दुसरी गोष्ट म्हणजे देगलूरवर त्यांचं फार प्रेम होतं आणि आमचे जिव्हाळ्याचे संबंध होते सगळ्याचे. आता न न भरून निघणारी तूट आहे.
मोहम्मद जाकीर, अ, देगलूर ए ए I am I एमचे शहराध्यक्ष मोहम्मद जाकीर जोडले गेले आहेत. काय सांगाल की एक चांगला माणूस, चांगला नेता खासदार वसंतराव चव्हाण आपल्यापासून आज निघून गेलेले आहेत?
सबसे पहले मैं हमारे जमात के तरफ से उनको श्रद्धांजलि देता हूँ, एम I am के तरफ से, पूरी पार्टी के तरफ से. एक हमारे रनिंग खासदार थे और तबीयत साथ नहीं देने की वजह से उनका इंतकाल हुआ. उनके परिवार के साथ इस दुख में हम पूरे लोग शामिल हैं.
नवनिर्वाचित खासदार स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेबांचं ज्या दिवशी आम्ही देगलूरला तेरा ऑगस्टला महाविकास आघाडीच्या वतीनं मेळावा आणि सत्कार ठेवलो होतो, नेमकं त्याच दिवशी चव्हाण साहेबाची तब्येत बिघडली आणि त्यांना हैदराबादला स्थलांतर करण्यात आलं. तेरा ऑगस्टपासून त्यांनी कालपर्यंत मृत्यूशी झुंज दिली आणि अखेर त्यांची प्राणज्योत मावळली. ही घटना सकाळी समजल्याबरोबर एकदम असं न पेलून येणारं दुःख असं झालं. संपूर्ण नांदेड जिल्हाच नव्हे तर अख्खा maharashtra या दुःखामध्ये सहभागी झालेला आहे. मी सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेबाला विनम्र अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या संकटातून चव्हाण कुटुंबाला सावरण्याची ईश्वरानं त्यांना शक्ती देवो अशी मी प्रार्थना करतो.